पंढरीच्या वारीला मी यावर्षी नक्की जाणार, मला तुमच्याबरोबर घेऊन जावा असे सांगणारे अनेक जण आपल्या वारीला जाणाऱ्या मित्रमंडळींना सांगत असतात. पण जसा जून महिना येतो त्यावेळी मात्र त्यांना बरोबर अडचणी येतात. हा abhang हेच तर सांगतो. माझ्याशिवाय जगाचे कसे होणार? मी जर गावात थांबलो नाही तर गावाचे कसे होणार? माझ्या संसाराचे काय होणार? माझ्या कामाचे काय होणार? माझ्या नोकरीचे काय होणार? माझ्या मुलाबाळांचे काय होणार? माझ्या व्यापाराचे काय होणार? नगराचे काय होणार? याची चिंता करत बसलेल्या लोकांना देवाची आठवण येते खरी, पण फक्त संकटातच. मोह, माया, लोभ आणि विषय सुखाच्या आहारी गेलेल्या मानवाची ही अवस्था या अभंगातून संत tukaram महाराजांनी मांडली आहे. संसारातून पाय न निघणाऱ्या महिलेचे अतिशय सुंदर चित्रण संत tukaram महाराजांनी या अभंगात खुमासदार गोष्टींतून वर्णन केले आहे. आवा नावाची महिला पंढरपूरच्या यात्रेला निघाली आहे. घरातून ती बाहेर पडते खरी, पण तिला काहीतरी आठवते आणि ती वेशीपासूनच घरी परत येते. प्रपंचाच्या अनेक साधनामध्ये तिचे मन गुंतले आहे. तिला घरातील प्रत्येक वस्तूची काळजी वाटते. मी पंढरीला गेल्यावर त्याचे काय होणार या विवंचनेत ती परत येऊन सुनबाईला सांगते, या सगळ्या वस्तूंची काळजी घे, कोणी भिक्षा मागायला आलं तर त्याला काही देऊ नको, तुझी सासू पंढरपूरला गेली आहे असं सांग. सासूबाईंच्या एवढ्या सूचना व आदेश ऐकून शेवटी ती सुनबाई त्यांना सांगते, सासूबाई तुम्ही आरामात जावा, मी सर्व काळजी घेईन, पाठीमागील सर्व आशा सोडा असा सल्ला देते. तुम्ही बिनधास्त पंढरपूरला जावा. असे सुनबाईचे सुनावल्यानंतर सासूबाई तापते आणि तिच्या उद्देशाबद्दल संशय घेऊन तिला सवतीची उपमा देते आणि म्हणते, मी इथून जावे असेच हिला वाटते, पण मी जाणार नाही, कारण माझे घरदार, माझी मुले लेकरे हेच माझे pandharpur आहे, असे सांगून पंढरपूरला जायचं रद्द करते. आपल्या समाधानासाठी घरदार, मुले लेकरे यांनाच परमेश्वराने तीर्थक्षेत्र मान्यपर्यंत या लोकांची मजल जाते, कारण त्यांच्या संसारातून त्यांचा पायच निघत नाही, असे tukaram महाराज म्हणतात. परिसेगे सुनीबाई नको वेचू दूत धई, aawachalalipandharpura वेसी पासून आली घरा. एके गोष्टी सादर बाळे करी जतन फुटके पाळे, माझ्या हातीचा कलवडू मज वाचूनी नको फोडू. वळवट शिरीचं लिंपन नको फोडू माझं वाचून, उखळ मुसळ जाते माझे मन गुंतले येथे. भिक्षुक आल्या घरा सांग गेली पंढरपुरा, भक्षी परमिता हारू नको फारसी वरसारू. सून मने बहुत निके तुम्ही यात्रेशी जावे सुखे, सासूबाई तर स्वहित जोडा सर्व मागील आशा सोडा. सुनमुखीचे वचन कानी ऐकून सासू विवंची मनी, सवतीचे चाळे खोटे म्या जावेसी हिला वाटे. आता कासया यात्रे जाऊ काय करून तेथे पाहू, मुले लेकरे घरदार माझे येथेचे pandharpur. तुका म्हणे ऐसे जन गोवियेले माये पेरून.
तुझ्या दारी पांडुरंगी तळ उन्मादाचा मळ झाकवेना, विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना.
संत tukaram महाराज.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भाग देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा.